M P S C Maharashtra Public Service Commission यांच्यामार्फत घेण्यात आलेला राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठीचा निकाल हा जाहीर करण्यात आला आहे आणि या निकालाबाबत स-, पाहू शकता उमेदवारांमध्ये संभ्रम गोंधळ निर्माण झालेला आहे. राज्यसेवा परीक्षा निकालामध्ये गोंधळ आहे. पाहू शकता जास्त गुण असूनही विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत स्थान मिळालेलं नाही आहे. तर या संदर्भात पाहू शकता एका विद्यार्थ्यांनी, एका उमेदवारांनी त्यांनी सांगितलं की एस सी बी सी प्रवर्गातील महिला उमेदवार आहे आणि या प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे एकशे दहा पॉईंट पन्नास इतका आहे आणि मला एकशे बारा पॉईंट पन्नास इतके गुण आहेत, मात्र तरी देखील पूर्वपरीक्षेच्या निकालामध्ये माझं नाव नाही आहे. या संदर्भात आयोगाकडे विचारणा केली असता कोणतेही स्पष्टीकरण मिळाले नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता आयोगाच्या चुकीमुळे विद्यार्थ्यांवर अन्याय होताना दिसतोय. यामुळे पाहू शकता आयोगाने तत्काळ निकाल सुधारित करून आम्हाला एक आमची एक संधी जी आहे हे मिळवून द्यावी अशी अपेक्षा, अशी विचारणा त्यांनी केली आहे. तर पाहू शकता आयोगाकडून जो कट ऑफ जारी करण्यात आलेला आहे तर कट ऑफपेक्षा जास्त गुण असूनसुद्धा जी पात्रता यादी, गुणवत्ता यादी जी आहे पु-, मुख्य परीक्षेसाठी जाहीर करण्यात आली आहे, या पात्रता यादीमध्ये उमेदवारांचं नाव नाही आहे. तर या संदर्भात विचारणा केलेली आहे आयोगाकडून. तर पाहू शकता यामध्ये एम पी एस सीसाठीची जी तयारी करणारे उमेदवार असतात, परीक्षार्थी असतात, हे पाहू शकता वर्ष वर्षभर तयारी करतात. त्यामुळे पाहू शकता ही वर्षभराची त्यांची मेहनत अशा पद्धतीने वाया जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता कट ऑफ जो आहे एकशे बारा पॉईंट पन्नास आहे ई डब्ल्यू एसचा आणि एकशे दहा पॉईंट पन्नास इतके पाहू शकता एकशे बारा पॉईंट पन्नास इतके गुण असताना सुद्धा एकशे दहाचा कट ऑफ असताना सुद्धा त्याच्यामध्ये निवड यादीमध्ये, गुणवत्ता यादीमध्ये नाव नसेल तर त्यामध्ये उमेदवारांवर पाहू शकता या एक पद्धतीने त्यांचं नुकसान होणार आहे. पाहू शकता कारण एक वर्ष त्यांनी तयारी केलेली असते. तर यामध्ये पाहू शकता एम महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सीची होणारी राजपत्रित नागरी सेवा पूर्वपरीक्षा ही एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडली होती आणि या परीक्षेचा निकाल बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला. यावेळी गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. आता या यादीमध्ये कट ऑफपेक्षा जास्त गुण असून देखील अनेक विद्यार्थ्यांची नावे या यादीमध्ये नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि मुख्य परीक्षेसाठी पात्र असून देखील आयोगाच्या या हलगर्जीपणामुळे अन्याय होत असल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. आणि याविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता त्यांनी नाव आणि प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर त्यांची माहिती सादर केलेली आहे. पाहू शकता या संदर्भातली माहिती उपलब्ध झालेली आहे. तर यानुसार पाहू शकता इथे त्यांनी माहिती सांगितलेली आहे की परीक्षेमध्ये पाहू शकता या संदर्भातला जो निकाल आहे प्रकरण समजून घेण्यासाठी पाहू शकता एक स्पर्धा परीक्षा उमेदवार जो आहे तो इतर मागास प्रवर्गातील ओ बी सी आहे आणि त्याला दोनशेपैकी एकशे अठरा पॉईंट पन्नास गुण प्राप्त झाले आहेत आणि ओ बी सी प्रवर्गाचा कट ऑफ जो आहे मुलांसाठी एकशे सतरा पॉईंट पन्नास इतका आहे. तर एक गुण जास्त असून देखील या विद्यार्थ्याचे नाव गुणवत्ता यादीमध्ये नाही. तर असे जे कित्येक उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, वर्षभर ते मेहनत घेतात आणि मेहनत घेतल्यानंतर जे कट ऑफ जाहीर केले तर कट ऑफपेक्षा जास्त गुण असूनसुद्धा यादीमध्ये नाही आहे. तर अशी अपेक्षा आहे की लवकरच आयोग या संदर्भातलं जी स्पष्टीकरण आहे, त्याचबरोबर या संदर्भातली त्यांची जी माहिती आहे ही लवकरच सादर करेल आणि या संदर्भातले अपडेट जाहीर केले जातील. अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.